नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावरती अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे जमा हो जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण ते कोणता जिल्हा आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रुपये अनुदान भेट भेटणार आहे, हेक्टरी अनुदान किती भेटणार आहे, याचबरोबर कोणत्या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत व याचबरोबर ते अनुदान जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना चार महत्त्वाचे कामं करायचे, ते कामं कोणते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्या जिल्ह्यातील कोणते तालुके पात्र आहेत आणि त्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर निधी किती कोटी रुपये मंजूर आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण संपूर्ण यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, हे हे अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पात्र झालेल्या तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्या तालुक्यातील शेतकरी बांधवांना अवकाळी नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडला होता आणि अवकाळी पावसामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अवकाळी पावसाचे अनुदान अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि एक जवळपास एक लाख अठ्ठेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि या क्षेत्रासाठी दोनशे सहा कोटी रुपयांचे वाटप केले जाणार आहे. जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, एक लाख अठ्ठेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रासाठी दोनशे सहा कोटी आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख चौसष्ट हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना याचा लाभ होणार. तर मित्रांनो, कोणत्या तालुक्यामध्ये हे वाटप होणार आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, पहिला तालुका गंगापूर, गंगापूर तालुक्यातील शेतकरी संख्या आहे शहात्तर हजार सातशे सत्तावीस शेतकरी पात्र आहेत आणि गंगापूर तालुक्यातील शहात्तर हजार सातशे सत्तावीस पात्र शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी त्यांच्या खात्यामध्ये वाटप केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा तालुका आहे खुलताबाद आणि खुलताबाद तालुक्यातील जवळपास एकतीस हजार नऊशे एकोणतीस शेतकरी संख्या आहे. एवढे शेतकरी अवकाळी नुकसान भरपाईकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना सव्वीस कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी अवकाळी नुकसान भरपाई म्हणून प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, आता तिसरा तालुका आहे कन्नड. कन्नड तालुक्यातील ब्याण्णव हजार चौसष्ट शेतकरी पात्र आहेत आणि एकंदरीत कन्नड तालुक्यातील सर्वात जास्त शेतकरी पात्र केले आहेत आणि ब्याण्णव हजार चौसष्ट शेतकऱ्यांना बासष्ट कोटी शहात्तर हजार रुपयाची शहात्तर लाख रुपयाची बासष्ट कोटी शहात्तर लाख रुपयाची ही अवकाळी नुकसान भरपाई प्राप्त होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, सिल्लोड तालुक्यातील एकसष्ट हजार आठशे चाळीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना सदतीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा सोयगाव. सोयगाव तालुक्यातील सतरा हजार शेतकऱ्यांना तीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाची अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत गंगापूर, खुलताबाद, कन्नड, सिल्लोड आणि सोयगाव हे पाच तालुके छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई करता पात्र करण्यात आलेले आहेत. या पाच तालुक्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि या क्षेत्रासाठी दोनशे सहा कोटी रुपयांचे अनुदान वाटपासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर दोन लाख चौसष्ट हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकरी एकूण या पाच तालुक्यातून पात्र करण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत जर बघितलं तर मित्रांनो, याचबरोबर फुलंब्री, वैजापूर व छत्रपती संभाजीनगर शहरी या तालुक्यांना निधी मंजूर नाही. हे तीन तालुके अपात्र करण्यात आलेले आहेत. फक्त गंगापूर, खुलताबाद, कन्नड, सिल्लोड व सोयगाव या पाच तालुके पात्र करण्यात आलेले आहेत अवकाळी नुकसान भरपाईकरिता. आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर त्या चार बाबी कोणत्या ते आपण सर्वात महत्वाच्या ते आपण बघूयात आता. मित्रांनो, या चार बाबी केल्या नाही तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान भेटणार नाही. मित्रांनो, सगळ्यात पहिलं म्हणजे सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे निधी मंजुरीच्या आदेशानंतर याद्या अपलोड केल्या जातील. बरोबर शेतकऱ्यांना एक विशिष्ट क्रमांक देण्यात येईल. या विशिष्ट क्रमांकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई केवायसी करावी लागेल आणि ई केवायसी केल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये या अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जर याद्या अपलोड झालेल्या असतील, विशिष्ट क्रमांक क्रमांक जर तुम्हाला जर प्राप्त झालेले असतील तर लवकरात लवकर तुम्ही तुम्ही तुमची अवकाळी अनुदानाची ई केवायसी करून घ्या आणि ही जर केलेली नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या आधारला बँक खात्या अद्यापर्यंत जर लिंक नसेल तर हे पेमेंट पेमेंट हे पैसे जे आहेत पेमेंट पेंडिंग राहतं, त्यामुळे हे पेमेंट पेंडिंग राहू नये म्हणून तुमच्या आधारला बँक खाते लिंक लवकरात लवकर करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.